आपण पाहतोय की शेतीतील कामासाठी सध्या मजूर मिळेनासे झालेत. सध्या शेतीतील अनेक समस्यांपैकी मजुरांची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. परंतु जर शेतकरी गट तयार केले आणि गटाच्या माध्यमातून आपण जर काम केलं तर कशा पद्धतीने गटाची मदत होऊ शकते हे पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप स्पर्धेतील शेतकरी गटांनी अनेक वेळा आपल्याला दाखवून दिले. आज अशाच एका प्रेरणादायी गटाची गोष्ट पाहूयात. माण तालुक्यातील पिंपरी येथील यशवंत शेतकरी गटाची तूर कापणीसाठी भांडवली येथील गोपालनाथ शेतकरी गटातील सदस्यांनी आज पस्तीस किलोमीटर अंतरावरून येऊन मदत केली आहे. अंतराचा उल्लेख या ठिकाणी यासाठी आम्ही करतोय कारण या गटाची दुसऱ्या गटाला मदत करण्याची तीव्रता आपल्याला लक्षात येईल. या ठिकाणी तुरीबद्दल माहिती जाणून घेऊन एकमेकांना सहकार्यसुद्धा यावेळी गटातील सदस्यांनी केलेलं आहे. एकमेकांचे अनुभव यावेळी एकमेकांना शेअर केले. त्याचबरोबर या वर्षीच्या खरीप हंगामात पिकामध्ये आलेले अनुभवसुद्धा गटातील सदस्यांनी एकमेकांसोबत यावेळी चर्चा केलेली आहे. यावेळी हे दोन्ही गट एकत्र आल्यामुळे दोन्ही गटातील सदस्यांचा आत्मविश्वास वाढल्याचं यावेळी दिसून आलंय. यावेळी गटातील सदस्यांनी संपूर्ण काम झाल्यानंतर दोन्ही गटातील सदस्यांनी एकत्रित वनभोजनाचा आस्वाद सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. या दोन्ही गटांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबायचं. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.